Welcome to my channel Dipali lifestyle. ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सगळे? तर चला, आज आहे माझ्या चॅलेंजचा अठरावा दिवस आणि मी तीन दिवस म्हणजे बाहेर होती, त्याच्यामुळे मला मी टाकू शकली नाही. त्याच्यामुळे आता आजपासून प्रॉपर व्लॉग येतील. आणि ते मी नेत्राला घेण्यासाठी आले होते, स्कूलमधले मुलं बघा. आणि व्हिडिओ हा जो आहे तो आमच्या आईने शूट केला, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तो शूट झालेला आहे. तर बघा, मी इथे नेत्राला घ्यायला आली. नेत्राला घेऊन आल्यानंतर आज मला शिवायचा होता टॉप, म्हणजे टॉपच शिवणार होती मी, पण तो माझ्यासाठी नाही, माझ्या बहिणीसाठी. तर तुम्हाला दाखवते मी कसं शिवलेला आहे आज. ही बघा, नेत्रा आली, एवढी खुश झाली पूर्ण, म्हणजे पूर्ण स्कूलमध्ये सगळ्यांना माहिती झालं की मी नेत्राला घ्यायला जाणार होती. ती सगळ्यांना सांगत होती की आज माझी मावशी घ्यायला येणार आहे, मावशी घ्यायला. सगळ्या स्कूलला माहीत होतं आणि तिची आई पण स्कूलमध्येच आहे, त्याच्यामुळे तिला सगळे स्कूलमध्ये ओळखतात. त्याच्यानंतर आम्ही इथे मंदिरात आलो होतो आणि मंदिरात जरा पूजा वगैरे करायची होती. तुम्हाला दाखवते आमचं मंदिर. हे आमचं ज्ञानेश्वर मंदिर आहे. तर इथे सगळे जे देव आहेत त्यांच्या मूर्त्या पण आहे. साईबाबा, त्याच्यानंतर स्वामी समर्थ, संत गाडगे बाबा, त्याच्यानंतर संत सावता महाराज वगैरे हे सगळ्यांच्या मूर्त्या पण आहेत. त्यांच्या आम्ही पाया वगैरे पडल्या. नेत्राचं चाललं होतं, मला पण शूट कर, मला पण शूट कर, माझा पण व्हिडिओ काढ. मग जरा तिला पण व्हिडिओमध्ये घेतले. त्याच्यानंतर ती पाया पडताना वगैरे पण घेतले. तिला पण व्हिडिओ व्हिडिओ काढायला लागली का तिला पण एवढं भारी वाटतं ना. आणि मग त्यानंतर इथं आम्ही असं शूट वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर महादेवाचं मंदिर होतं, महादेवाची पण इथं पूजा केली. आणि सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर आम्हाला जेवण करायचं, पण पाणीपुरीचा गाडा दिसला म्हणून आम्ही इथेच पाणीपुरी आणि रगडा खायला थांबलेलो आहे. आणि इथे आम्ही असं रगडा वगैरे खाऊन घेतलं आहे, तर बघू शकता. आणि नेत्राला एवढी म्हणजे तिखट असेल तरी पण तिला रगडा खूप जास्त आवडतो आणि पाणीपुरी तर ऑब्व्हियसली सगळ्यांचीच फेवरेट असते. आणि त्यानंतर मी इथं माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दाखवते, हे आहे कापड. तर मी तुम्हाला दाखवलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये, मी आमच्या इथं गुरुवारचा बाजार असतो, त्याच्यातून हे जे कपडे आहेत ना तर ते मी घेतलेले. आणि हे फक्त पन्नास रुपये मीटर एवढे छान कपडे भेटले मला. आणि मी दोन दोन तीन तीन मीटर वगैरे घेतले. बॅकग्राऊंडवर जाऊ नका तुम्ही, बॅकग्राऊंड आमच्या घरामध्ये असंच असतं. हे माझं माहेर आहे, असंच असतं आमच्या बॅकग्राऊंड घरामध्ये. त्यानंतर इथं मी पूर्ण स्टिच वगैरे करून घेतलं, कटिंग वगैरे करून, आणि तुम्हाला एकदा घालून दाखवते. त्याच्या आधी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते बघा, क्लिप. ही आमची माऊ आहे आणि हे तिचं मोठं पिल्लू आहे आणि हे दोन छोटे पिल्लू आत्ता झालेले आहे. तर ते छोटं पिल्लू पण दूध पित होतं आणि ती माऊ त्या मोठ्या पिल्लूला पण दूध पिऊ, ते मोठं पिल्लू पण आलेलं आहे. म्हणजे मी त्याला म्हणते अरे जा रे, जा रे, जा रे, तरी पण तो काय ऐकत नव्हता आणि ती पण त्यांना काही हाकलत नव्हती. शेवटी आईच ती, आईचं प्रेमच असं असतं, मोठं असू द्या नाही तर छोटं असू द्या, म्हणजे त्यांचे लेकरं आईसाठी हे छोटेच असतात नेहमी. त्याच्यामुळे ती पण त्याला काही हाकलत नव्हती.
हे मला दिसलं म्हणून मी शूट करून घेतलं. त्याच्यानंतर मग आम्ही परत एकदा टेरेसवर गेलेलो आहे. टेरेसवर आईचं कामं चाललेले होते, बघू शकता तुम्ही. ते आता दसरा वगैरे आहे, घट वगैरे बसणार आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर पप्पांना म्हटलं माझा एक व्हिडिओ काढावा, त्यांनी माझा हा व्हिडिओ काढलेला आहे. त्याच्यानंतर मी पण स्वतः थोडासा स्वतःही शूट केलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे शॉर्ट टॉप जीन्सवर घालण्यासाठी. कसा वाटला तुम्हाला? मी काहीही क्लास न करता हा ड्रेस शिवलेला आहे. मला एवढं सॅटिस्फॅक्शन भेटलं, म्हणजे एवढा परफेक्ट ड्रेस आलेला आहे, म्हणजे माझ्या बहिणीला तर खूपच आवडणार आहे. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी ना मंदिरात गेलो होतो. तर ही आमची देवी आहे आमच्या गावातली आणि तिचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलेलो होतो आणि दर्शन वगैरे आम्ही घेतले. बघू शकता तुम्ही, खूप छान मंदिर आहे इथलं आमचं गावचं. आणि पाया वगैरे पडून आलो आम्ही. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते माझ्या बहिणीला किती आवडलेला आहे हा टॉप. म्हणजे तिने घातला आणि तिने पोज दिली, तेच माझ्यासाठी खूप मोठं सॅटिस्फॅक्शन की तिला खूप आवड. आणि स्कूलला जायला तिला लागतो, स्कूलला तिच्या ड्रेस आहे पण दोन दिवस काहीतरी असतात त्यांचे, त्यांना सिव्हिल घालावा लागतो. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करा. Bye bye.